मनात ठसलं भीमविचार, बदलून गेलं जीवन सार. मनात ठसलं भीमविचार, बदलून गेलं जीवन सार. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. अंधश्रद्धेचं पिसाट वार, आजवर आम्हा केलं बेजार. अंधश्रद्धेचं पिसाट वार, आजवर आम्हा केलं बेजार. देवदगडाचं मातीत गाडते, अंधश्रद्धेचं मी डोकं मी फोडते. देवदगडाचं मातीत गाडते, अंधश्रद्धेचं डोकं मी फोडते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. गुलामीचं त्या तुटलं बंधन, अविरत झिजला भीमचंदन. गुलामीचं त्या तुटलं बंधन, अविरत झिजला भीमचंदन. त्या भीमाला हात मी जोडते, त्या सत्वाच्या सुरुंगाला तोडते. त्या भीमाला हात मी जोडते, त्या सत्वाच्या सुरुंगाला तोडते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. परिवर्तनाची आली लाट, भीमाने दावली बुधाची वाट. परिवर्तनाची आली लाट, भीमान दावली बुधाची वाट.
त्या वाटेवर जोमान चालते, पंचशिलाचा मंत्र मी बोलते. त्या वाटेवर जोमान चालते, पंचशिलाचा मंत्र मी बोलते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. भीमाला बाई रमाची साथ, साथीत त्यांच्या होती नेत. भीमाला बाई रमाची साथ, साथीत त्यांच्या होती नेत. त्याने तिचं पालन करते, जीवन जगी माझं उजळते. त्याने तिचं पालन करते, जीवन जगी माझं उजळते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. मनात ठसलं भीम विचार, बदलून गेलं जीवन सार. मनात ठसलं भीम विचार, बदलून गेलं जीवन सार. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. बाई सकाळी अंगण झाडीते, त्रिशरणाची रांगोळी काढीते. त्रिशरणाची रांगोळी काढीते. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा आवडलं तर.